परळी ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत व्यायामावरून परतणाऱ्या तरुणाला चाकूचा धाक दाखवून डोळ्यात मिरचीची चटणी टाकत जबरी लूट करणाऱ्या टोळीला बीड स्थानिक गुन्हे शाखेने अटक केली असून चार आरोपींना ताब्यात घेऊन 1,58,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही धक्कादायक घटना 5 डिसेंबर 2025 रोजी संध्याकाळी परळीतील देवी मंदिर रोड परिसरात घडली होती. फिर्यादी तरुण बॉस फिटनेस येथून व्यायाम करून मोटरसायकलवरून धारावती तांडा गावाकडे जात असताना दोन इसमांनी पल्सर दुचाकी आडवी लावून त्याला अडवले. त्याचवेळी स्कूटीवरून आलेल्या इतर दोघांनी चाकूचा धाक दाखवत त्याच्या डोळ्यात मिरचीची चटणी फेकली. या प्रकरणानंतर आरोपींनी त्याच्या गळ्यातील सोन्याची चैन आणि दोन अंगठ्या जबरीने पळून नेल्या. या प्रकरणी परळी ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. जिल्ह्यात वाढत चाललेल्या जबरी चोरीच्या घटनांची गंभीर दखल घेत पोलीस अधीक्षक नवनीत कौवर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाचे आदेश दिले. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक सुशांत सुतळे यांच्या पथकाने परळी परिसरात तपासाची चक्रे फिरवली. गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या खात्रीशीर माहितीच्या आधारे चौघांना ताब्यात घेण्यात आले. यामध्ये आरोपी पंकज तुकाराम उगलमुगले, वैभव राम बिडगर, श्यामसुंदर बालासाहेब फड आणि आदित्य सुरेश उपाडे असे आहेत. पोलीस चौकशीत आरोपींनी जिम बाहेरूनच फिर्यादीचा पाठलाग करून निर्जन ठिकाणी गाठून लूट केल्याची कबुली दिली. आरोपींकडून सोन्याची चैन, अंगठी, गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल, स्कूटी आणि एक कोयता असा एकूण 1,58,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी लोकाशा टीव्हीला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.